हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहायचं. तर हे मी काय बनवते, एक दोन दिवसावर संक्रांती आलेली आहे आणि सगळ्यांच्याच आवडीचे तिळगुळाचे लाडू. आम्हाला तर खूप आवडतं, गोड जाम आवडतं, म्हणून tilgul पण तिळगुळाचे लाडू जे असतात तिळाचे आणि गुळाचे तेही खूप आवडतात. तर सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हटलं चला, तुम्ही तर काही मला tilgul पाठवणार नाहीत, मीच काय करते सर्वांना तिळगुळाचे लाडू पाठवते. तर ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये मी काय करणार आहे, तुम्हाला पूर्ण तीळ गुळ यांचे लाडू मी कसे बनवणार आहे बिना पाकातले, पाक न करता, आणि तीळ आणि गुळामध्ये आणखी कोणता एक पदार्थ ॲड करणार आहे ते सर्व सांगणार आहे. तर तुम्ही सर्वांनी प्लीज हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला subscribe केलं नसेल तर नक्की चॅनलला subscribe करा. व्हिडिओ कसा वाटतो तो नक्की सांगा. तर मी तिळागुळाचे लाडू बनवायला सुरुवात करते, सो तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर हे तिळागुळाचे लाडू करण्यासाठी मी सगळ्यात अगोदर काय करते, हा जो गूळ आहे हा बारीक करून घेते. आज दाजी घरी नाही येत आज, नाही तर दाजींनी मदत केली असती. माझी तब्येतही त्यात थोडीशी ठीक नाही आणि खूप जास्त जड जातं मला हे सगळे कामं करायला. पण तरीही म्हटलं मुलांचं खूप चालू आहे, मम्मी लाडू बनव लाडू बनव तिळाचे आणि गुळाचे, त्यासाठी. तर या गुळासोबतच मी काय करणार आहे, हे गावरान तीळ आहेत, हे बघा, हे घरचे गावरान तीळ आहेत. तर हे तीळ काय केलेत मी व्यवस्थित धुवून स्वच्छ करून वाळवून चांगले घेतलेले आहेत, निवडलेले आहेत, कारण तिळामध्ये छोटे छोटे खडे असतात बारीक बारीक, आणि ते जर तसेच लाडूत गेले की मग लाडू काय होतात, कचकच लागतात. म्हणून मी काय केलेले आहेत, हे जे तीळ आहेत हे स्वच्छ धुवून निवडून घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि त्यानंतर मी काय करणार आहे, ह्या वर्षी तिळागुळाचे लाडू बनवताना थोडेसे शेंगदाणे घालणार आहे त्यामध्ये, कारण बऱ्याच वेळा काय होतं तिळाचे आणि गुळाचे लाडू व्यवस्थित बांधल्या जात नाहीत, माझ्याकडून नाहीत जात, बांधल्या जात नाहीत. म्हणून मी काय करणार आहे, ह्यावेळेस थोडेसे शेंगदाणे त्यामध्ये भाजून टाकणार आहे. तर बघा कशा प्रकारे करते. तर सगळ्यात अगोदर आपण तीळ भाजून घेऊयात. बघा कशा प्रकारे मी तीळ भाजणार आहे. तर खूप जास्त प्रमाणात तिळाला भाजू द्यायचं नाही आणि मंद आचेवर तीळ भाजायचे आहेत आणि त्याला कंटिन्यू हलत राहायचे. काय होतं, एकाच जागी राहिले की मग ते करपण्याची शक्यता असते. तर हे तीळ आहे ना खूप जास्त प्रमाणात भाजून घ्यायचे नाहीत किंवा करपू द्यायचे नाहीत. काय होतं, हे करपट लागलं ना, म्हणजे जास्त करपले किंवा जास्त भाजले ना तर त्या लाडूंमध्ये काय होतं, एक प्रकारचा करपटपणा लागतो. म्हणून तीळ ना खूप जास्त काळसर भाजून नाही घ्यायचे आणि खूप कच्चेही नाही ठेवायचे. म्हणजे हे बघा, हे तीळ आता बऱ्यापैकी भाजलेले आहेत. मी यापेक्षा जास्त भाजू देणार नाहीये, कारण मग त्यामुळं काय होतो, करपटपणा लागतो एक प्रकारचा. तर हे बघा, बऱ्यापैकी हे तीळ भाजलेले आहेत. बघा, हे तीळ आता छानपैकी भाजलेले आहेत. आता मी हे काय करते, एका टोपल्यात काढून घेते आणि ह्याच टोपल्यात काय करते मी आता शेंगदाणे भाजून घेते. तर हे शेंगदाणे भाजूपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, तीळ गरम गरम आहेत ना तेव्हाच थोडेसे मिक्सरमधून काय करायचे, बारीक करून घ्यायचे. पूर्णपणे एकदम बारीक नाही करायचे, थोडेसे नॉर्मल बारीक करून घ्यायचे. बघा कसे मी दाखवते. बघा, शेंगदाणे इकडे भाजलेले आहेत आणि हे तिळाचंही मी काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तीळ बारीक करून घ्यायचे. तर हे तीळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. आणि इकडे मी हा जो बारीक गूळ घेतलेला आहे हा, तर मी आता काय करणार आहे, थोडा थोडा गूळ आणि हे शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे हे परत काय करणार आहे मी सोबत काढून घेणार आहे, म्हणजे त्याला चिकटपणा येईल. बस. तर बघा, हे अशा प्रकारे हे तीळ, गूळ आणि शेंगदाण्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता जर असं वाटत असेल तुम्हाला की खूप मोकळं आहे ते, तर तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, त्या थोडासा तुपाचा हात घ्यायचा आहे. म्हणजे तूप थोडंसं गावरान तूप असतं ना, ते गरम करून हाताला घ्यायचं आहे हातावर, आणि त्याचे काय करायचे, लाडू बनवायचे. पण आता ही बघा, ह्याची तर मला तर इथं गरज पडत नाहीये तेल घेण्याची. हे पहा, मस्त लाडू बनत आहेत. तर काय हे तीळ, गूळ, शेंगदाणे हे काय थंडीमध्ये खूप उपयुक्त आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, आपण मुलांना असे लाडू बनवून दिले, मी तर नेहमीच देते प्रत्येक सीझनमध्ये हे तिळाचे, गुळाचे, शेंगदाण्याचे, गूळ शेंगदाण्याचे म्हणा किंवा फक्त तिळाचे आणि गुळाचे. तिळाचे गुळाचे लाडू स्पेशली संक्रांतीलाच असतात, परंतु शेंगदाणे आणि गुळाचे लाडू मी काय करते <clears throat> 1-2 महिन्यानंतर किंवा दर महिन्यात म्हणा मुलांसाठी बनवते. तर काय हे खूप उपयुक्त आहे तेलकट पदार्थ थंडीमध्ये. तर बघा, अशा प्रकारे आता मी एक एक लाडू बांधत आहे.
मग तुमची झाली आहे का makar Sankranti ची तयारी? माझी खरेदी वगैरे झालेली आहे, थोडीशी बाकी आहे खरेदी. पण मुलांचं कसं कुणाकडे थोडंसं tilgul पाहिलं की मुलांचा हट्ट असतो ना, मग मी तूही tilgul कर, tilgul बनव. तर मग हे लाडूची तयारी त्यासाठी आली करते, सॉरी. तुमचे झालेत का लाडू बनवून तुमच्याकडं? बरेच जण काय करता, हलवा असतो ना, म्हणजे tilgul, त्यावरच ढकवता, भागवता. पण मी काय म्हणते, सण वर्षातून एकदाच येतो प्रत्येक सण, आणि काय उत्साह म्हणून किंवा सगळ्या आपल्या मुलांना बऱ्याच गोष्टींची माहिती व्हावी यासाठी काय करायचंय, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मी तर आवडीने करते दरवर्षी, कितीही घाई असू देत काही असू दे, हे लाडू बनवणं, संक्रांतीचं सगळं माझं हे करणं, हे सगळं आवडीने करते, कारण जीवन एकदाच आहे. आपण म्हटलो नाही मला खूप काम आहे, हे ते असं तसं, तर काय होतं, बऱ्याच गोष्टी राहून जातात. माणूस काय करतोय, दिवसेंदिवस खूप व्यस्त होत चाललाय, तर माणूस आनंद विसरलाय आणि प्रत्येकजण म्हणतोय की मी समाधानी नाही, सुखी नाही, आनंदी नाही. अरे तुझं सगळं तुझ्या जवळच आहे, तू फक्त ती शोध, त्या गोष्टी करण्यासाठी थोडासा का होईना तू वेळ काढ, म्हणजे बरोबर मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर बघा अशा प्रकारे माझे तीळ आणि गुळाचे लाडू तयार झालेले आहेत, शेंगदाण्याचे म्हणूयात आपण. मला आहे ना पाकातले लाडू अजिबात आवडत नाहीत, का बरं माहीत नाही <laughs> असंच रिझन. पण हे जे अशा प्रकारे जे तिळगुळाचे लाडू मी बनवते मला खरंच खूप आवडतात आणि माझ्या घरीही सर्वजण खातात. तर तुम्हीही अशा प्रकारचेच तिळगुळाचे लाडू नक्की बनवा. छान. तर बघा हे छानपैकी हे संक्रांतीसाठीचे माझे तिळागुळाचे लाडू रेडी झालेले आहेत. या तुम्ही सर्वांनी तिळगुळाचे लाडू खायला. तर मी एक टेस्ट करून बघू का, खाऊन बघते कसा झालाय काय, आणि सांगते तुम्हाला टेस्ट त्याची कशी झाली आहे. तर मी नेहमीच गोड बोलते, तिळागुळाचे लाडू जरी नसले खायला तरीही मी गोडच बोलते. तुम्हीही खूप छान आहात सर्वजण, तुम्हीही मस्त गोडच बोलता माझ्यासोबत, नेहमी असंच गोड बोला. छान मस्त झाले ते, एकदम छान झाले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मला. तुम्हा सर्वांना परत एकदा makar Sankranti च्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. असंच प्रेम स्नेह असू द्यात, असाच सपोर्ट तुमचा सदैव असू द्यात. ओके, चला बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. बघा मग पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.